नमस्कार मंडळी, मी अपेक्षा, मराठी कॉन्टेंट क्रिएटर. पुण्याला गेलो होतो. सगळ्यात आधी दर्शन घेतलं गणपती बाप्पाचं. त्यानंतर गेलो लाल महलमध्ये. आम्ही तर लाल महल बऱ्याचदा बघितला होता, मुलांनासुद्धा दाखवला होता, पण आईंना बघायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही गेलो होतो लाल महलमध्ये. त्याच्यानंतर ना आम्ही गेलो होतो मेट्रोला आणि पुणे मेट्रो स्टेशनला गेल्याच्या नंतर ना खूप छान वाटत होतं, कारण पहिल्यांदाच आम्ही मेट्रोने ट्रॅव्हल करणार होतो. मुंबईच्या मेट्रोमध्ये बऱ्याचदा ट्रॅव्हल झालं आहे. पुण्याच्या मेट्रोला सुद्धा आपण ट्रॅव्हल करायचं आणि ते पण संपूर्ण फॅमिलीसहित ट्रॅव्हल करायचं असं आम्ही ठरवलं होतं आणि आम्ही सगळे गेलो सुद्धा मेट्रो स्टेशनला आणि एस्केलेटरवर तर ना फार मजा आली, म्हणजे आईंची तर फारच धमाल आली. आणि त्याच्यानंतर ना आम्ही सर्वांनी ना मेट्रो स्टेशन फार एन्जॉय केलं आणि तिथे ना इतके एस्केलेटर होते की बस रे बस, म्हणजे कंटिन्यू ना आम्ही त्या एस्केलेटरवरच फिरत होतो, कारण की पुणे मेट्रो स्टेशन जे आहे ते आहे अंडरग्राऊंड आणि अंडरग्राऊंड जाता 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 म्हणजे आम्हाला असं वाटत होतं की आम्ही आता पूर्णपणे खाली जमिनीत आलो आहोत, कारण की खूप एस्केलेटर क्रॉस करून आम्ही इथपर्यंत आलो होतो. आणि सर्वजण म्हणजे नवीन जे होते ते सगळेच शूट करत होते आणि आम्हीसुद्धा शूट केलं, फार मजा आली. आम्ही संपूर्ण फॅमिलीसहित गेलो होतो. तर संपूर्ण फॅमिलीसोबत गेल्याच्या नंतर ना जी काही मजा येते ना ती काहीतरी वेगळीच असते मंडळी. बराच वेळ वेट केल्याच्या नंतर ना ट्रेन आली आणि आम्ही सगळे ट्रेनमध्ये बसलो आणि त्याच्यानंतर खूप छान एक्सपिरियन्स होता. वीकेंड असल्यामुळे ना गर्दीसुद्धा होती, त्याच्यामुळे आम्हाला ना बसायला जागा मिळाली नाही, पण आम्ही उभं राहून ट्रॅव्हल केलं. पण मला वाटतं 15 ते 20 मिनिटातच आम्ही भोसरी स्टेशनला पोहोचलो. चाकणमध्ये राहणाऱ्या ना प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये असा विचार येत असेल की ही मेट्रो आमच्या चाकणमध्ये का नाही आहे, कारण की चाकणमध्ये ना आंबेठण चौकातून ते तळेगाव चौकात जाईपर्यंतच मला वाटतं 1 ते 1.5 तास लागतो. पण इथे आम्ही ना पुणे स्टेशनपासून ते भोसरीला जाईपर्यंत फक्त मला वाटतं 15 ते 20च मिनटं लागली. असो, चाकणमध्ये मेट्रो होईल तेव्हा होईल, पण तोपर्यंत ना ह्या मेट्रोमध्ये ना आम्ही छान एन्जॉय केलं. आणि भोसरी टू चाकण ना आम्ही एक प्रायव्हेट ऑटो केली होती आणि त्याच्यानंतर ना आमचा हा प्रवास एकदम छान असा आणि कमी वेळात पार पडला. असेच नवीन नवीन व्लॉग बघण्यासाठी ना चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका. यूट्यूबला माझं नवीन अकाउंट ओपन झालं आहे Awesome Apeksha म्हणून, तर तुम्हाला माझे व्लॉग खरंच आवडत असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.